पुण्यातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी तरुणी होती, कॉलेजचं शिक्षण घेत होती आणि त्या ठिकाणी ती राहत होती. मग त्या ठिकाणी राहत असताना मोबाईलचा वापर करत असताना सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या तरुणीची एका पुरुषाबरोबर ओळख झाली. आता तो जो पुरुष होता तो काही साधासुद्धा नव्हता, तो पोलीस इन्स्पेक्टर होता, म्हणजे PSI होता. मग आता PSI सोबत या तरुणीची सोशल मीडियावर ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग आता जे इतर लोक आहेत, कॉलेजचे पोरं आहेत, ते ज्या पद्धतीनं धोका देतात त्या पद्धतीनं हा PSI माणूस धोका देणार नाही असं त्या तरुणीला वाटलं आणि याच प्रेमामध्ये त्या पोलिसानं त्या तरुणीला, त्या महिलेला लग्नाचं आश्वासन दिलं. आता PSI ही पोस्ट मोठी आहे आणि त्या ठिकाणी सगळं काही सुरळीतपणानं होईल, संसार सुखाचा होईल, म्हणून त्या तरुणीनं त्या पोलिसावर डोळे झाकून प्रेम केलं आणि याच प्रेमामध्ये तो पोलीस त्या तरुणीला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लॉजवर नेऊ लागला, तिला लग्नाचं आश्वासन वचन देऊ लागला आणि लग्नानंतर लग्नाआधीच सगळं काही मनमोकळेपणानं करू लागला. पण मात्र सातत्यानं हा सगळा प्रकार घडत गेला आणि एक दिवस घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील फुरसुंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी आहे आणि त्या तरुणीची 2023मध्ये एका पोलीस उपनिरीक्षकासोबत म्हणजे PSI सोबत सोशल मीडियावर ओळख झाली होती. त्या पुरुषानं त्या महिलेला अजिंक्य असं नाव सांगितलेलं होतं आणि तो पिंपरी चिंचवड परिसरामध्ये राहतो, पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये तो कार्यरत आहे, ड्युटीवर आहे असं त्यानं त्या महिलेला सांगितलं होतं आणि तो खरंच पोलीससुद्धा आहे. मग आता 2023मध्ये या दोघा जणांची सोशल मीडियावर ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि आजकाल ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं की प्रेम झालं की चल लॉजवर जाय रूमवर असाच प्रकार सुरू आहे. मग त्याच पद्धतीनं त्या पोलिसानं त्या तरुणीला लग्नाचं आश्वासन दिलं, लग्नाचं आश्वासन देऊन लॉजवर नेलं, लग्नाआधी तिच्यासोबत सगळं काही केलं. जेव्हा त्या पोरीने त्याला विरोध केला तेव्हा त्यांना सांगितलं की आपण लग्न करणार आहोत ना, कशाला टेन्शन घेते, मी आहे ना, असं गोड गोड बोलून त्या तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. आता ती तरुणीसुद्धा मोठी होती, सगळं काही तिला समजत होतं, तरीसुद्धा ती त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकली होती आणि त्याच्यावर विश्वास ठेवत होती. 2023 पासून ते 2025 पर्यंत, सप्टेंबर 2025 पर्यंत अशा पद्धतीनं दोघा जणांमध्ये 2 वर्षापेक्षा जास्त प्रेम प्रकरण चाललं. आणि मग जेव्हा त्या तरुणीनं त्या पोलिसाकडे लग्नाची मागणी केली तेव्हा त्यानं लग्नाला विरोध केला, मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही असं थेटपणानं सांगितलं. लग्नाचा विषय काढला की तिला शिवीगाळ, मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी दिली असं त्या पोरीनं, तरुणीनं स्वतः फुरसुंगी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन त्या पोलिसाविरोधात तक्रार दाखल केली आहे आणि तक्रारीमध्ये हे सगळं सांगितलंय, तसा आरोप त्या पोलिसावर लावलेला आहे. आता फुरसुंगी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतलेली आहे आणि ज्या पद्धतीने ती तरुणी सांगतेय ते खरंच खरं आहे का? या पोलिसांना तिला लग्नाचं आश्वासन देऊन सगळं काही केलेलं आहे का? ती महिला खोटं बोलत आहे का खरं बोलत आहे का उगं सगळं हे लग्न करण्यासाठी करत आहे? या सगळ्या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये महिलांना, मुलींना, तरुणींना वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासन दिले जातात. कोणी लग्नाचं आमिष देतं, कोणी नोकरीचं आमिष देतं, कोणी पैशाचं आमिष देतं, कोणी कशाचं आमिष देतं आणि अशा पद्धतीनं करतं. हे प्रमाण सध्या राज्यासह देशामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याच्यामुळं आपणही कोणासोबत प्रेम करताना, मैत्री करताना सतर्क राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे. जर कोणी असं करत असेल तर त्यालासुद्धा सावधान केलं पाहिजे असं एकंदरीत आपल्या ठिकाणी वाटतं. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे दिसतंय, समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय, वर्तमानपत्रामध्ये, TV चॅनलमध्ये जे छापून येतंय, जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.